नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आली आहे. ladki bahin yojana मे महिन्याचा हप्ता म्हणजे जो सन्मान निधी दिला जातो हा वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झाल्याची माहिती या ठिकाणी राज्याचे महिला व बालविकास मंत्री, लाडकी बहीण विभागाचे प्रमुख आदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी अधिकृत माहिती दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून हा सन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी 5 तारीख, 6 तारीख आणि 7 तारीख या 3 दिवसामध्ये हे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशी महत्त्वाची अपडेट, अधिकृत माहिती या ठिकाणी आदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलं, महायुती सरकारचा दृढ निश्चयी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बलावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच चालू राहील असा मला विश्वास आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. ladki bahin योजनेचा जो 1500 रुपयाचा जो हप्ता आहे, जो सन्मान निधी आहे, हा वितरित आजपासून सुरू झालेला आहे. म्हणजेच काही महिलांच्या खात्यात आज सुद्धा पैसे येतील, काही महिलांच्या उद्या परवा हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशी अधिकृत माहिती या ठिकाणी आदिती मॅडम तटकरे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.